नमस्कार मित्रांनो, इनामदार कर्णिक लिपी मराठी लघुलेखन अभ्यास छप्पन. आपल्या राज्यापुरते बोलावयाचे झाल्यास श्री काळे यांनी म्हटल्याप्रमाणे आपण सुद्धा आता सामान्यतः असे म्हणू शकतो की आपल्या राज्यात या बाबतीत बरीच प्रगती झाली आहे. संस्थांना कामे देताना सरकार त्यांना बरीच मदत देते व या संस्था सुद्धा ही कामे चांगल्या रीतीने पूर्ण करू शकतात हे आता सिद्ध झाले आहे. मोठी कामे त्यांना पूर्ण करणे अशक्य होईल असे पूर्वी म्हटले जात होते, पण हल्ली त्यांना ही कामे पूर्ण करणे शक्य झाले आहे. परंतु अद्याप त्यांना जास्त मदत देण्याची आवश्यकता आहे. काही काही संस्थांना चांगले प्रतिनिधी मिळाले आहेत व या कामाचा अनुभव मिळाल्यावर उद्या हेच आमचे प्रतिनिधी नेते बनून या ठिकाणी येतील याबद्दल मला तरी शंका नाही. या विषयावर परत परत जास्त बोलण्याची आवश्यकता नाही. एखादी संस्था किती काम करू शकते हे पाहून तिला आपण मदत देतो. धन्यवाद.